मी सातवीला होतो तेव्हा मला एक प्रसंग आठवतो. सातवीचं वय कसं असतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. थोडं थोडं कळायला लागलेलं असतं आणि बरंच कळत नसतं. नेमकं मी जेव्हा सातवीला होतो तेव्हा पहिल्यांदा टी व्ही घरात आली होती आणि टी व्हीवर फेअर अँड लवलीची जाहिरात सुरू झाली होती. पहिल्या आठवड्यात असा, दुसऱ्या आठवड्यात असा, सातव्या आठवड्यात एकदम ऐश्वर्या रायसारखा. लग्नापर्यंत वापरून पाहिले मॅडम, काही फरक पडला नाही. लग्नानंतर मग तो विषय मी सोडून दिला. परंतु त्यावेळेस ती नवीन जाहिरात सुरू झालेली होती, त्याच्यामुळे मी पहिला फेअर अँड लवलीचा थर देऊन, दुसरा पावडरचा थर लावून, आरशासमोर स्वतःलाच चार पाच प्रदक्षिणा घालून कोणत्या अँगलनं कसा दिसतो, पाठीला दप्तर लावून अगदी शाळेत जायच्या तयारीत होतो. तेवढ्यात मला आई म्हटली, शेजारच्या विहिरीवरून पाणी आणायचं आहे, हंडा भरून पाणी आणू लाग. आता विचार करा, एवढा मेकअप, फेअर अँड लवलीचा थर, वरून पावडरचा थर, आरशाभोवती दोन चार प्रदक्षिणा स्वतःच स्वतःभोवती. पण आईच्या समोर बोलण्याची तेव्हाही हिंमत नव्हती, आजही हिंमत नाही. म्हणजे आज आपण घरात आईसमोर पण बोलत नाही आणि बायकोसमोर पण बोलत नाही. आपण थर्ड अंपायर सारखे असतो, म्हणून सुखात चाललंय. मी हातामध्ये हंडा घेतला, आईनं तिचे दोन हातात हंडे घेतले. शेजारच्या विहिरीवर गेलो, आईनं पाणी शेंदून काढले, तिन्ही हंडे भरले. मला म्हटली, तुझा डोक्यावर भरलेला हंडा उचलून देते. मला थोडा रागच आलेला होता, मी जरा फुगलोच होतो. आईला म्हटलं, तुझे तुझे हंडे घे, मी येतो पाठीमागून. आईनं दोन्ही हंडे उचलले, तिनं पाहिलं हे जरा फुगेल दिसतं. आई निघून आली. मला राग आलेला असल्यामुळं आणि मी थोडासा आळशी असल्यामुळं माझ्या वाट्याला असणारा हंडा मी थोडा रिकामा केला, डोक्यावर घेतला. पुढं पाय दिला का मागून पाणी पडायचं, थांबलं का पुढून पडायचं. मी जेव्हा घरी पोहोचलो तेव्हा तोंडावरची पावडर पायापर्यंत गेली होती. फेरन लवली कुठं गेली कळली नाही. आईनं तिचे दोन्ही हंडे उतरून ठेवले आणि दरवाजामध्ये माझ्या डोक्यावरचा हंडा उतरून घेण्यासाठी आई आली. तिनं माझ्याकडे नीट पाहिलं. मॅडम, मी त्या दिवसापासून सांगतो आहे की माझी आई अडाणी आहे. आई अडाणी असू द्या नाही तर तुमच्यासारखी प्राचार्य असू द्या, आई हे ज्ञानाचं पहिलं विद्यापीठ असतं. याचं कारण असं आहे की माझ्या डोक्यावरचा हंडा उतरून घेण्यासाठी आई जे वाक्य बोलली माझ्याकडे पाहिल्यानंतर, ते वाक्य मी माझ्या आयुष्यभर सांभाळलं. ते वाक्यच इतकं सुंदर होतं की माझं आयुष्य बदललं. आज मी शिक्षक आहे, एका संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे, तरी माझं घर साधं पत्र्याचं आहे आणि बिगर प्लॅस्टरचं आहे. पण पण आईच्या त्या वाक्यामुळं माझ्या घरामध्ये सर कॉस्ट काढली नाही, पण काढली तर पाच लाखापासून आठ लाखाची पुस्तक आहे.
याचं कारण याचं कारण माझी आई मला म्हटली, तिनं माझ्याकडं पूर्ण असं ओल्लं झालेलं पाहिलं, मी हंडा रिकामा केलेलं होतं हे तिच्या पटकन लक्षात आलं. माझी अडाणी आई मला एक वाक्य बोलली, ते वाक्य असं होतं की बाबा, डोक्यावरचा हंडा कधीच रिकामा नको, जो हंडा रिकामा असतो तो डचमळतो, जो भरलेला आहे तो डचमळत नाही.